दशक्रीया विधींच्या भाषनांना हवा लगाम. सध्या बोलणाऱ्यांचे दिवस चालू आहेत असे म्हटले जाते. बोलणाऱ्यांची मातीही विकली जाते असेही एका बाजूला म्हणतात. परंतु बोलायचे कुठे आणि थांबायचे कुठे हे ज्याला कळते तो चांगला वक्ता मानला जातो. परंतु हल्ली संधी मिळेल तिथे हात धुवून घेणारे स्वयंघोषित नेते संधीचं सोनं करून घेताना दिसत आहेत. लग्न समारंभ, सभा, वाढदिवस, छोटे मोठे कार्यक्रम तसेच दशक्रीया विधी यामध्ये हल्ली भाषणे भुंकणाऱ्यांची संख्या वाढली. तर दशक्रीया विधीमध्ये भाषणांना लगाम लावावा असे मत ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे. दशक्रीया विधी हा 16 संस्कारांपैकी शेवटचा विधी आहे. दशक्रीया विधी हा केवळ धार्मिकच विधी नसून तो भावनिक विधी आहे. दशक्रीया विधीमध्ये खरे महत्व पिंडदान करण्यात असते. पण आता हा पवित्र विधी पार पडत असताना एका मागून एक श्रद्धांजलीपर भाषणे हा प्रकार विशेषतः ग्रामीण भागात सगळीकडे पाहावयास मिळत आहे. देवाघरी गेलेल्या व्यक्तीला श्रद्धांजली वाहणे गैर नाही, पण त्याच्या अलीकडील काळात अतिरेक होऊ लागल्याचे चित्र स्पष्ट दिसू लागले आहे. बहुतांश गावांमध्ये श्रद्धांजलीची भाषणे करण्यासाठी तर अक्षरशः रांगा लागलेल्या असतात. राजकीय लोकांनी, नेते इत्यादी संधी सोडताना दिसत नाहीत. खरे तर दहाव्याचा विधी चालू असताना प्रवचन व पसायदान तसेच श्रद्धांजलीसाठी आणि देवाघरी गेलेल्या व्यक्तीचा आदर्श जीवनातील महत्वाचे मार्गदर्शक प्रसंग समजायला कथन करण्यासाठी एका महत्वाच्या प्रमुख व्यक्तीचे भाषण असणे पुरेसे आहे. तसेच निवेदकाने केवळ उपस्थितांच्या नामोल्लेख करणे गरजेचे असतात. हल्ली श्रद्धांजलीपर भाषणांचा अतिरेक वाढत आहे. देवाघरी गेलेल्या व्यक्तीच्या परिवाराच्या दुःखात सहभागी होण्यासाठी व कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी त्या परिवाराचे सर्व नातेवाईक दूर दूरून होऊन दशक्रीया विधीला हजेरी लावतात. त्यांना पुन्हा प्रवास करून वेळेत घरी पोहोचायचे असते. काही शहरी नोकरदार पाहुण्यांना कामावर हजर व्हायचे असते, तर व्यवसाय बंद ठेवून आलेल्या पाहुण्यांना ही वेळेत इच्छित स्थळी जाण्यासाठी घाई असते. दररोज कोणाचा ना कोणाचा विधी पार पडत असतोच. परिणामी बहुतांश लोकांचा दैनंदिन दिवसाची सुरुवात ही दशक्रीया विधीला हजेरी लावण्यापासूनच होत असते. त्यामुळं आटोपशीर महत्वाचा पिंडदान विधी आणि कुटुंबाची आर्थिक सांत्वनपर प्रत्यक्ष भेट महत्वाची मानून श्रद्धांजलीपर भाषणांना फाटा देऊ उपस्थित त्यांच्या वेळेचा अपव्यय टाळावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. तुम्हाला काय वाटतं नेत्यांच्या भाषणाच्या बाबतीत? नक्कीच कमेंट करून सांगा. मनपूर्वक धन्यवाद.